लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सातवा हप्ता जमा झालेला आहे आणि तो आता राज्य सरकारमार्फत परत घेतला जाणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती aditi tatkare आणि जे ajit pawar आहे यांनी सुद्धा आधीच सांगितलेली होती. जर तुम्ही या योजनेमध्ये अपात्र आहात, म्हणजे तुम्ही या योजनेमध्ये लाभार्थी नाही आहेत आणि तुम्ही कुठल्याही कारणाने किंवा तुम्ही चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट सबमिट केले होते तर तुम्ही अर्ज मागे घेऊन टाका. जर तुम्ही हे ऐकलेले नसेल आणि तुमचा अर्ज मागे घेतलेला नसेल तर मात्र तुम्हाला आता दंड भरावा लागणार आहे आणि तुमच्या खात्यामधून ती रक्कम देखील ताणून घेतली जाणार आहे. आणि तुम्हाला आतासुद्धा यामध्ये एक चान्स त्यांनी दिलेला आहे, ज्यामार्फत जर तुम्ही ती रक्कम आता परत केली तर तुम्हाला मात्र दंड लागणार नाही. तर तुम्हाला यासाठी काय करायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर लाभ सोडायचा असेल तर तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज तुम्हाला सादर करावा लागणार आहे आणि योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचं लिहून द्यावं त्यामध्ये तुम्हाला लागणार आहे. एक तुम्हाला लेटर टाईप करावं लागणार आहे ज्यामध्ये तुम्ही स्वइच्छेने ही योजना सोडत आहात असं तुम्हाला ते लेटर टाईप करून घ्यायचं आहे. आणि जे तालुका स्तरावर जि-, ladki bahin योजनेचे जे ऑफिस आहे म्हणजेच बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे ते लेटर तुम्हाला जमा करायचं आहे आणि त्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांचे लॉग इनवरून अर्जातील नाव वगळण्याची प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. स्वतःहून योजना नाकारलेले अर्ज लॉग इनवरून वगळण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच तुम्ही जे अर्ज असणार आहे ते तुम्हाला तालुका स्तरावर सबमिट करावे लागणार आहे. तालुक्याचे जे ऑफिसर असतील ते जिल्हाधिकारीकडे ते लेटर आहे ते पाठवणार आहेत, ज्यामार्फत तुम्हाला आता या योजनेमधून बाहेर केले जाणार आहेत. जर तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा जो आकडा होता दोन लाख चौसष्ट हजार महिलांना ladki bahin योजनेचा आधी लाभ भेटलेला होता, परंतु निवडणूक झाल्यानंतर आता मात्र लाडक्या बहिणींवरती जी पडताळणी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्यांना जे डॉक्युमेंट आहे ते देखील मागण्यात आलेले आहेत. आणि ज्या बहिणी यामध्ये लाभास पात्र नाही आहे आणि त्यांच्या खात्यावरती रक्कम आता पडलेली आहे त्यांच्या खात्यातून हे पैसे ताणून घेतले जाणार आहेत. aditi tatkare यांना विचारले असता त्यांनी असा उल्लेख केला की आम्ही कुठल्याही लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही परत घेणार नाही आहोत, परंतु त्यांनी जे आदेश आहेत ते जिल्हाधिकारी असो किंवा तालुका स्तरावरचे जे अधिकारी असो त्यांना ते आदेश त्यांनी दिलेले आहेत की तुम्ही या पद्धतीने त्याची पडताळणी करा आणि जर तुम्हाला त्यामध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत किंवा चुकीची माहिती त्यामध्ये आढळून आली तर मात्र त्यांच्या खात्यामधून ती रक्कम तुम्हाला आता काढून घ्यायची आहे, असे आदेश त्यांनी त्यांना दिलेले आहेत. तर आता तुम्हाला यापासून वाचायचे असेल तर तुमची जे माहिती आहे ते तुम्हाला तिथे सादर करून द्यायची. या आधीची जर तुम्हाला रक्कम भेटलेली असेल, सहा हप्ते तुमच्या खात्यावरती जमा झालेले असेल तर तुम्हाला त्यामध्ये ती माहिती द्यायची आहे की सहा हप्ते आम्हाला मिळालेले आहेत, परंतु आमचे जे हप्ते आहेत ते तुम्ही आमच्या खात्यामधून ताणून घेऊ नका. मग यापुढे आम्ही जो योजनेचा लाभ आहे तो यापुढे घेणार नाही आहे. चुकीच्या पद्धतीने जी माहिती दिली गेली होती त्यास आम्ही आता समजलेलं आहेत आणि आता आम्ही यापुढे योजनेचा लाभ घेणार नाही आहे, परंतु जे आम्हाला पैसे मिळालेले आहेत ते आमचे आहेत. या योजनेचे पैसे तुम्ही कुठल्याही प्रकारे ताणून घेऊ नका असा तुम्हाला त्यामध्ये अर्ज करायचा आहे. तर ladki bahin yojana सुरू झाल्यानंतर प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती घेण्यात आली, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर निवडणुकी झालेली आहेत. मात्र बहिणींना आता नियम व अटी लादण्यात आलेल्या आहेत, ज्याचा जो नुकसान आहे ते लाडक्या बहिणींना आता भोगावं लागत आहेत. तर ladki bahin yojanaचा सातवा हप्ता जर तुम्हाला मिळालेला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत.